जो आमच्या माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून अठरा तास अभ्यास, सलग अभ्यास, जो आंबेडकरांनी अभ्यासाबद्दलचे विचार सांगितले तो प्रत्यक्ष राबवून आणि अभ्यासातून अभिवादन अशा प्रकारचा उपक्रम नांदेड जिल्हा पोलीस दल राबवत आहात आहे आणि त्यामुळे तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमचं स्वागत. आता मला वाटतं संध्याकाळी बारा वाजता सुद्धा, रात्री बारा वाजता सुद्धा हीच एवढीच शंभर टक्के संख्या राहणार आहे. राहणार ना? आवाज नाही आला? तर आपण सुरुवात जी करतोय ती संविधानाची उद्देशिका. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संविधान लिहिण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांचा नक्कीच मोठा सिंहाचा वाटा आहे. तर त्याच्या उद्देशिकेचं वाचन करून आपण ह्या उपक्रमाची सुरुवात करतोय. माझ्या मागे मोठ्याने तुम्ही म्हणणार आहात. आवाज येतोय मागे? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधानसभा संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. चलो, ऑल the best. आणि तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. दर चार तासांनी जो ब्रेक घेतोय त्यातच तुम्ही वॉशरूमला जावं. अगदीच इमर्जन्सी असेल तर पलीकडे बोर्ड लावलेले आहेत, एक वॉशरूम आहे, एक जेंट्स वॉशरूम आहे, त्याच्या बाहेर लावलेलं आहे. ते वॉशरूम तुम्ही स्वच्छ ठेवायचे, तुम्हाला जसं दिसलं ते वापरायचे. नाश्ता, चहा, घरात चहा नाश्ता येईल, जे जे येईल ते तुम्हाला जागेवरती येईल. पण आपला परिसर आपल्याला इतका वेळ अभ्यास करायचा, त्यामुळे स्वच्छ ठेवायचा आहे. आपल्या आवाजाने जाण्या येण्याने शेजारच्या व्यक्तीला डिस्टर्ब नाही झाला पाहिजे. लक्षात आलं? चलो, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मोबाईल सगळ्यांनी सायलेंट करून ठेवा, शक्य असेल तर स्विच ऑफ करा. चलो, thank you.